सकल मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवलाय. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांनी अहमदपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवला. यावेळी आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडण्याची मागणी केली. मुख्यमंत्री शिंदे हे बीडमधील परळी येथे धनंजय मुंडे यांनी आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर ते मुंबईकडे निघाले असता अहमदपूरमध्ये मराठा आंदोलकांनी त्यांचा ताफा अडवत घोषणाबाजी केली. दरम्यान गेल्या एक वर्षापासून राज्यात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आंदोलन सुरू आहे. तर अहमदपूरमध्ये सकल मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री शिंदेंचा ताफा अडवल्यानं एकच गोंधळ निर्माण झाला होता. प्रतिनिधी विश्वनाथ हेंगणे, news today 24, Ahmedpur, Latur.